शिला घोडेस्वार राहणार तळेगाव दाभाडे मी समाज टीव्ही साठी एक धम्मगीत सादर करीत आहे भीम झिजला तसा अंत झाला भी कसा भीम झिजला कसा अंत झाला कसा चंदनाला पुसा चंदनाला पुसा चंदनाला पुसा चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. भीमा फुला हा सर्वांचा प्यारा असे जगासाठी हे जीवन जळाले कसे भीमा फुला हा सर्वांचा प्यारा असे जगासाठी हे जीवन जळाले कसे नींद त्राऊस निजला कसा नींद त्राऊस निजला कसा चंदनाला पुसा चंदनाला पुसा चंदनाला पुसा चंदनाला पुसा कोटवाला तो कोटीचा हो जरी प्रश्न सर्वांच्या रोटींचा हो जरी कोटवाला तो कोटीचा हो जरी प्रश्न सर्वांच्या रोटीचा हो तरी या आवनी तीन दयावलाजला तसा या आवनी तिन दयावला तसा चंदनाला पुसा चंदनाला पुसा चंदनाला पुसा चंदनाला पुसा, पुसा, पुसा। उभ्या वाऱ्याने विझला नवा मन कधी कठोर कष्टान थकला नवा मन कधी उभ्या वाऱ्याने विझला नवा मन कधी कठोर कष्टान थकला नवा मन कधी दीप दिल्लीचा तो आज तुझला कसा दीप आज तो विजला कसा चंदनाला पुसा चंदनाला पुसा चंदनाला पुसा चंदनाला पुसा भीम झिजला कसा अंत झाला कसा बी मला अंत झाला कसा चंदना पुसा चंदनाला पुसा चंदनाला पुसा चंदनाला पुसा जय चंद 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 बी बुद्धाय आपल्या समाज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबा